देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे आणि गेल्या आठ वर्षांमधला उच्चांक गाठलेला आहे.
देशात महागाईनं नवा विक्रम नोंदवलाय. गेल्या महिन्यात खाण्यापिण्याच्या वस्तू.
एक जुलै नंतर आपल्या रोजच्या जीवनातील दहा महत्त्वाच्या वस्तूंचे भाव थेट दुप्पट होणार. इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेलं युद्ध, ज्यामुळे संपूर्ण जगात आर्थिक अस्थिरता निर्माण झाली आहे, ज्यामुळे आर्थिक मंदीचं सावट निर्माण झालेलं आहे. जर तुम्हाला या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या दहा वस्तू खरेदी करून ठेवा, कारण एक जुलै नंतर तुम्हाला याच वस्तू दुप्पट किंमत देऊन घ्यावा लागू शकतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या दहा वस्तू ज्यांची किंमत एक जुलै नंतर अतिशय महाग होणार आहेत. अतिशय धक्कादायक बातमी, महागाई आता आपल्या खिशाला कात्री लावणार आहे. एक जुलै नंतर आपल्या रोजच्या जीवनातील अत्यावश्यक दहा वस्तूंचे भाव थेट दुप्पट होणार. विचार करा, पुढच्या महिन्यात तुमचा जो महिन्याचा खर्च आहे तो वाढणार आहे, तुमच्या घराचं बजेट पूर्णपणे बिघडणार आहे. तुम्हाला जर या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या दहा वस्तू खरेदी करून ठेवा, कारण एक जुलै नंतर या वस्तूंसाठी तुम्हाला दुप्पट पैसे मोजावे लागतील. चला तर जाणून घेऊयात आपण कोणत्या त्या दहा वस्तू आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जुलै नंतर कोणत्या दहा वस्तू महाग होणार आहेत, कोणत्या वस्तू दुप्पट भावाने खरावी खरेदी करावी लागतील याची यादी सांगणार आहे. पण तुम्हाला महागाईपासून वाचायचं असेल तर काही अतिशय सोपे उपाय देखील व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे अजिबात वेळ घालू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात पहिली वस्तू जिचे भाव एक जुलै नंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे ती म्हणजे खाद्यतेल. सध्या खाद्यतेलाचे भाव वाढत आहे आणि आता एक जुलै नंतर आणखीन वाढण्याची मोठी शक्यता निर्माण झाली. मागील वर्षभरात खाद्यतेलाच्या किमतीत जवळपास तीस टक्क्याने वाढ झालेली आहे. आता हीच वाढ एक जुलै नंतर थेट दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही महिन्यांसाठी तेल साठवून ठेवायचं असेल तर आजच्या आज खरेदी करा. तेलाच्या किमतीने कळस गाठला आहे. पण तुम्हाला माहित आहे का, रोजच्या जेवणातील आणखी एक वस्तू ती म्हणजे तिचे भाव देखील आता वाढणार आहे. दोन नंबरची वस्तू, तिची किंमत वाढल्यामुळे तुमच्या घराच्या बजेटवर, तुमच्या महिन्याच्या खर्चावर प्रचंड परिणाम होणार. ती वस्तू आहे डाळ आणि कडधान्य. दुसरी वस्तू डाळ आणि कडधान्य आपल्या रोजच्या जेवणात याचा देखील वापर होत असतो. महागाईमुळे डाळी आणि कडधान्याचे भाव देखील वाढणार आहे. गेल्या काही महिन्यात म-, डाळींच्या किमतीमध्ये वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, ती आता दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्य असल्यास डाळींचा साठा देखील करून ठेवा. डाळीच्या किमतीची तर बातच वेगळी. पण आता अशी तिसरी गोष्ट आहे की जी तुम्हाला दररोजच्या जेवणामध्ये, दररोजच्या आहारामध्ये कमीत कमी तीन वेळा लागते. तुमच्या जिभेला गोडवा देणारी वस्तू आता तिचे भाव ऐकून तुमचं तोंड कडू पडल्याशिवाय राहणार नाही, ती म्हणजे साखर. तिसरी वस्तू आहे साखर. चहा, कॉफी असू द्या किंवा गोड पदार्थ असू द्या, साखरेशिवाय अपूर्णच. मागील वर्षी साखरेच्या दरात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली होती. आता तोच भाव दुपटीनं वाढण्याची शक्यता आहे. यामुळे साखर देखील तुम्ही आता आज खरेदी करून ठरणं श-, फायदेशीर ठरू शकतं.
आता गोड पदार्थानंतर बोलूया तिसऱ्या गोष्टीविषयी, ते म्हणजे वाहनांविषयी. ते आहे पेट्रोल आणि डिझेलचे भाव. पेट्रोल डिझेलचे भाव एक जुलै नंतर प्रचंड प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आता पहा, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत यात फरक काय वाढणार आहे पहा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पेट्रोल जे आहे पहा, पेट्रोल आणि डिझेल गेल्या सहा महिन्यात दहा टक्क्यांनी जवळपास सरासरी वाढ झालेली आहे. आता त्याचेही भाव प्रचंड प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे, कारण की युद्ध सुरू आहे. युद्धाचा परिणाम डायरेक्ट पेट्रोल डिझेलवर होत असतो आणि याचा थेट परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर, तुमच्या प्रवासामुळे वाढणाऱ्या इतर गोष्टीच्या खर्चावर होणार आहे. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनांमध्ये, आपल्या गाड्यांमध्ये पुरेसे पेट्रोल डिझेल महिनाभराच्या आधीच भरून ठेवा. तेल कंपन्या दर महिन्याला एका तारखेला किमतीचं नवीन संशोधन करतात, नवीन किमती ठरवत असतात. त्यामुळे नक्कीच एक जुलै नंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये वाढ किंवा घट पाहायला मिळू शकते. यानंतर पुढची गोष्ट ती महिलांच्या खूप आवडीची आहे आणि तिचा भाव भरपूर दिवसातून वाढतच आहे, पण तो किती वाढणार याविषयी प्रत्येक महिला पुरुषाच्या तोंडी एक वाच्यता आहे, ते म्हणजे सोनं. सोनं ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. दागिन्यांकरता महिलांसाठी एक लोकप्रियतेचा विषय आहे तो म्हणजे सोनं. मागील वर्षात एकाच वर्षामध्ये सोन्याच्या भावात पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर गेल्या सहा महिन्यात सोनं विक्रमी पातळी पार करत एक लाखाच्या वरती जाऊन पोहोचलं आहे. एका संस्थेने अंदाज वर्तवला की दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा जो भाव असणार आहे तो कदाचित दीड लाखाचा टप्पाही पार करू शकतो, कदाचित दोन लाखाचाही टप्पा पार करू शकतो. त्यामुळे तुम्हाला सोन्यात गुंतवणूक करायची असेल, तुम्हाला पुढच्या वर्षी होणाऱ्या लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर तुमच्यासाठी तुम्ही नक्कीच सोनं खरेदीचा विचार करू शकता, कारण की येणाऱ्या काळात सोन्याचा भाव गगनाला भिडणार आहे. सोनं कदाचित दीड लाख दोन लाख रुपये प्रति तोळा आपल्याला पाहायला मिळू शकतं. प्रसिद्ध जे शास्त्रज्ञ आहेत किंवा जे अभ्यासक आहे सोन्याच्या भावाचे, त्यांनी सांगितलंय की सोन्याच्या भावात उसळी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आता आणखी एक गोष्ट आहे जी महिला, पुरुष, लहान मुले सगळ्यांना लागते आणि ती गोष्टीशिवाय तुमचा दिवस सुरू होत नाही आणि रात्र देखील मावळत नाही, तर ती गोष्ट आहे तुमच्या मोबाईलचे रिचार्ज. पहा, मोबाईलचे रिचार्ज दर देखील आता इथून पुढे वागू वाढू शकतात. आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आपला मोबाईल आणि त्या मोबाईलचा आत्मा असतो रिचार्ज. रिचार्ज देखीलच्या खर्चामध्ये देखील वाढ होणार आहे. पुढची गोष्ट, रिचार्जमुळे आता तुमच्या बजेटमध्ये परिणाम होणार आहे. पण त्याआधीच एक महत्त्वाची गोष्ट जी आहे, सोन्याबरोबर जिचा भाव नेहमी पाहिला जातो ती गोष्ट म्हणजे चांदी. होय, सोन्याप्रमाणे चांदीचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. आज प्रत्येक दररोज सोन्याच्या भावामध्ये जे उलथापालथ होत आहे, सोनं जवळपास एक लाख रुपये तोळ्याच्या पुढे गेलेले आहेत. तसेच चांदीमध्ये देखील बावीस टक्क्यापेक्षा जास्त वाढ मागील वर्षामध्ये झालेली आहे आणि नजीकच्या काळात चांदीमध्ये देखील मोठा उलटफेर, प्रचंड भाव वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्हाला चांदीचे वस्तू, चांदीचे दागिने जर खरेदी करायचे असतील तर तुम्ही देखील त्या ठिकाणी याचा विचार करून ते खरेदी करण्याचा विचार करू शकता. आता चांदी झाल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या अशा दोन जीवनावश्यक वस्तू आहेत की ज्याशिवाय तुमचा दिवस पुढे जात नाही. दिवसात तुम्हाला दोन तीन वेळा या गोष्टी लागत असतात, त्याचे भाव देखील आता प्रचंड प्रमाणात वाढणार आहेत. हे ऐकून देखील तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, कारण की सगळ्यात महत्त्वाची जी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे सातवी गोष्ट मोबाईल रिचार्ज. मोबाईल रिचार्जवर देखील आता टेलिकॉम कंपन्या त्यांच्या दरात वाढ करू शकतात. तुम्हाला रिचार्जसाठी देखील दुप्पट पैसे मोजावे लागू शकतात. तुमच्याकडे जिओ, त्यानंतर व्ही I, idea, कुठल्याही प्रकारचं सिम कार्ड असू द्या, काही महिन्यात तुम्ही बघितलं असेल की रिचार्जच्या किमतीमध्ये देखील प्रचंड वाढ झालेली आहे. तीच वाढ पुढे कंटिन्यू ठेवत तेच रिचार्ज दुप्पट होण्याची शक्यता आहे. तुम्ही लॉंग टर्मचा प्लान आत्ताच घेऊन रिचार्ज करू शकता. एक वर्षाचा असेल, सहा महिन्याचा असेल, त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी चालू भावानुसार किंवा चालू रिचार्जनुसार तुमचा तो प्लॅन ॲक्टिव्ह होईल आणि पूर्ण वर्षभर तो रिचार्ज तुम्हाला मिळून जाईल. एका दृष्टीने तुम्ही महागाईचा तुमच्यावर फारसा परिणाम होणार नाही. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाच्या ज्या दोन वस्तू आहेत त्याचे भाव गगनाला भिडणार आहेत, किंबहुना दुप्पट होण्याची शक्यता आहे, ती म्हणजे दूध. आठवी गोष्ट आहे दूध. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांना दुधाची गरज असते. महागाईमुळे दुधाच्या उत्पादनात वाहतूक वाढ झाल्यामुळे त्याचे भाव देखील आता वाढू लागले आहे. दूध तयार करण्यासाठी लागणारे पशुखाद्य, इतर चाऱ्याचा खर्च यामुळे देखील दुधाचे भाव किंवा दुधाचं जे प्रोडक्शन आहे किंवा याची तयार करण्याची जी प्रक्रिया आहे तर तिच्यामध्ये देखील पैसे जास्त लागलेले आहेत. एकंदरीत वस्तू बनवायला पैसे जास्त लागतात, त्यामुळे त्याची पुढील वाला विक्री किंमत ही वाढू शकते. म्हणजे पेट्रोल डिझेलचे भाव वाढल्यामुळे सुमारे मागील वर्षभरात दुधाच्या किमतीत आठ टक्क्यांनी वाढ झाली होती, कारण की वाहतूक खर्च वाढला, त्यामुळे दुधाची वाहतुकीला लागणारा खर्च वाढला आणि दुधाचे भाव वाढले. आता तीही दुप्पट होण्याची शक्यता आहे. लहान मुलांच्या मोठ्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. पहा, दूध तुम्ही स्टोअर करू शकत नाही, पण दूध हे तुम्हाला लागणारच आहे. जरी महाग झालं तरी दूध हे तुम्हाला खरेदीच करावं लागेल. आता एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमचा जीव वाचतो, तुम्ही आजारी असाल तर बरे होता, ते म्हणजे औषध गोळ्या. औषधांचेही भाव आता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. पुढे पाहूयात जो भाजीपाला आहे, नऊ क्रमांकाची गोष्ट भाजीपाला. तर भाजीपाला देखील याची जी पावसाळ्यामध्ये थोडीशी टंचाई निर्माण होते, कारण की उन्हाळ्या पावसामुळे बऱ्याचशा भाजीपाल्यांचं नुकसान होतं, त्यामुळे भाजीपाल्यांचं देखील त्या ठिकाणी आपल्याला शॉर्टेज पाहायला मिळू शकतं आणि भाजीपाल्याचं देखील भाव आपल्याला कमी जास्त त्या ठिकाणी वाढलेला होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा धक्कादायक गोष्ट जी आहे औषधं. औषधं आपलं जीवन वाचू शकतात, आपलं आरोग्य सुधरवू शकतात. तर ही औषधं जसे सा ताप, सर्दी, डोकेदुखी असे सिंपल साधे औषध आहे, यांची महागाईमुळे यांचे देखील भाव वाढू शकतात. वर्षभरात काही औषधांच्या किमतीत जवळपास पाच ते दहा टक्क्याची वाढ तुम्हाला झालेली पाहायला मिळू शकते. तर काही महागडे स्टँडर्ड कंपनीच्या औषधांमध्ये दुप्पट होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही याला पर्याय म्हणून जेनेरिक कंपनीची औषधे घेऊ शकता. तुमच्या आसपास कुठे जेनेरिक सेंटर असेल, जेनेरिक मेडिकल असेल, तर तिथून तुम्ही तुमचे गोळ्या औषधे घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते आत्ताच्या किमतीच्या पन्नास टक्के किमतीमध्ये त्या ठिकाणी मिळून जातील. आता महागाईचा फटका तुम्हाला जर बसू द्यायचा नसेल तर काही टिप्स आहेत, त्या एका सेकंदात तुम्ही जाणून घ्या. आता काय आहे, महागाईपासून जर वाचायचं असेल तर ज्यावेळी गोष्टी महाग होतात तर त्यावेळेस आपल्या अनावश्यक गोष्टींची खरेदी टाळणं गरजेचं असतं. आपलं बजेट व्यवस्थित तयार करा, त्यानुसार खर्च करायचा असतो. शक्य असल्यास आता स्वस्त दरात मिळणाऱ्या वस्तूंचा साठा करून ठेवा. ज्या वस्तू खूप जास्त दिवस टिकणार आहे, जसे धान्य, डाळी, कडधान्य या सर्व गोष्टी बऱ्याच काळासाठी टिकतात, तर त्या खरेदी करून ठेवा. सहा महिन्याचं प्लॅनिंग करा. सहा महिन्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करू शकता. अनेक ऑफर्स असतात, डिस्काउंट्स असतात, तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही आत्ताच खरेदी करून ठेवा. तुमचं बजेट प्लॅनिंग करू शकता. तुमचं नेमकं याविषयी काय मत आहे, महागाई तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये जास्त वाढलेली वाटत आहे, हेही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्हाला साधारणपणे या व्हिडिओविषयी तुमचं काय मत आहे तेही नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.